वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना जेलमध्ये कशा प्रकारे सुविधा पुरवण्यात येतात याच्या काही बातम्या आपण गेल्या काही दिवसात म्हणा किंवा गेल्या काही महिन्यात ऐकत आलेलो आहोत. त्या अनुषंगाने बीडच्या दोन पोलिसांचं झालेलं निलंबन सध्या चर्चेचा विषय ठरतंय. त्या दोन पोलिसांवर निलंबन करताना कोणता ठपका ठेवण्यात आला होता हेही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. खरंच वाल्मिक कराडला बीडच्या जेलमध्ये आवश्यक त्या सर्व सुविधा देण्यात आल्या का यावरही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला प्रकाश टाकायचा आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. वाल्मिक कराड जेलमध्ये मस्त मटण पार्टीवरती ताव मारतोय असा थेट आरोप काही दिवसांपूर्वी सुरेश धस यांनी केला होता. धनंजय मुंडे यांच्याशी असणारी मैत्री सर्वश्रुत असल्यामुळे वाल्मिकला आणि त्याच्या सहकाऱ्यांना जेलमध्ये VIP treatment दिली जात असल्याचे पुरावे सुद्धा धनंजय देशमुख यांनी काही दिवसांपूर्वी दिले होते. मात्र त्यावर काहीही कारवाई होत नव्हती. वाल्मिक कराडला सुविधा मिळाव्यात यासाठी वेळप्रसंगी जेलमधले CCTV बंद करण्यात येतात अशीही माहिती समोर येते. आता त्या अनुषंगाने दोन पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. मात्र एका दिवसात दोन पोलीस अधिकारी निलंबित होत असतील तर गेल्या 4 महिन्यात जेलमध्ये काय काय झालं असेल याचा विचार करा, असं संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख म्हणाले.
तुम्ही अचानकपणे येऊन जर एका दिवसात दोन अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करू शकतात तर मागच्या 3 महिन्यात झालेल्या ज्या घटना आहेत त्या काय झालेल्या असाव्या आणि त्याला जिम्मेदार कोण आणि ज्या काही तिथं फॅसिलिटी दिल्या गेल्या, ज्या काही तिथं सुविधा दिल्या गेल्या तर त्या अशाच प्रकारच्या होत्या, जसं निलंबन काल केलंय तशाच पद्धतीच्या होत्या. म्हणून जे काही मागणं आहे जेव्हा की आमचा अर्ज आहे त्याच्या गांभीर्यानं आता तरी विचार व्हायला पाहिजे.
आता जेलमध्ये असूनही वाल्मिक कराडला कोणत्या सुविधा देण्यात येत होत्या यावरती सुद्धा एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. निकोटीन आणि नशायुक्त औषधं बाहेरून आणून दिली गेली. कर्मचाऱ्यांनी खास वाल्मिकला चहा बनवून दिला. वाल्मिक आणि त्या सहकाऱ्यांसाठी मटण पार्टी आयोजित केली गेली होती. कर्मचाऱ्यांनी त्यांच्या फोनवरून वाल्मिकला फोन लावून दिले. कारागृह प्रवेशाच्या वेळी वाल्मिकच्या साहित्याची झडतीही घेतली गेली नाही. नियमबाह्य वस्तूंचा पुरवठा वाल्मिक आणि त्याच्या साथीदारांना केला गेला. वकील भेटीच्या नावाखाली इतर सहकाऱ्यांना प्रवेश दिला गेला. वाल्मिक कराड 2-2 तास व्हिडिओ कॉलद्वारे लोकांशी बोलतो. त्याला रोज कपडे बदलता यावेत यासाठी तुरुंगात खास कपड्यांची बॅग आणण्यात आली आहे. DIGंच्या आदेशानुसार वाल्मिक कराडला औरंगाबाद किंवा नाशिकला हलवायचं होतं, मात्र अजूनही तो बीडच्या जेलमध्येच आहे. वाल्मिक कराडला जेलमध्ये मिळणाऱ्या सुविधांबाबत करुणा शर्मा यांनीही दुजोरा दिलाय. करुणा शर्मा म्हणतात की मी स्वतः 16 दिवस बीडच्या त्या जेलमध्ये राहिले. माझा नवरा म्हणजेच धनंजय मुंडे माझ्यासोबत अर्धा अर्धा तास बोलायचा. 6 दिवस मी फक्त सफरचंद खात होते, मात्र माझ्यासाठी जेलमध्ये 5 स्टार हॉटेलचं जेवण येत होतं.
जर मला हे सारं मिळत होतं तर वाल्मिक कराडलाही या सुविधा नक्की मिळत असणार असं करुणा शर्मा काही दिवसांपूर्वी म्हणाल्या. याचाच अर्थ असाही काढता येऊ शकतो की वाल्मिक कराड आणि त्याचे साथीदार जेलमधनं आपल्याला हव्या त्या व्यक्तीशी संपर्क करतायत, आपल्याला हव्या तशा गोष्टी त्यांना गेल्या 3-4 महिन्यात घडवून आणल्या असतील असं म्हणायला सुद्धा वाव आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आज जेलमध्ये काय काय घडतंय याचा सविस्तर अर्ज आणि वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवण्यात यावं यासाठी ते बीडचे SP Navneet Kawat यांची भेट घेणार आहेत. दोन कर्मचाऱ्यांच्या झालेल्या निलंबनामुळे वाल्मिक कराडचा तुरुंगातला थाट पुन्हा एकदा चर्चेत आलाय. वाल्मिक गेले 3 महिने तुरुंगात आहे. मग या 3 महिन्यात त्याला या सर्व सुविधा मिळत असल्याचा परिणाम संतोष देशमुख यांच्या केसवर होणार असं तुम्हाला वाटतं का? धनंजय देशमुख यांच्या म्हणण्याप्रमाणे वाल्मिक आणि त्याच्या साथीदारांना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवलं गेलं पाहिजे का? अंजली दमानिया आणि करुणा शर्मा यांनी वाल्मिकला जेलमध्ये ज्या सुविधा मिळतात त्याबद्दल जो दावा केलाय तो खरा आहे का? वाल्मिक कराड जेलमध्ये चमचमीत मटण पार्टी करतो असा सुरेश धसांचा दावा आहे, तो कितपत खरा आहे? धनंजय देशमुख नवनीत कवत यांना भेटून जे निवेदन देणार आहेत त्यानंतर सर्व आरोपी वेगवेगळ्या जेलमध्ये जातील का किंवा पाठवले जातील का, या सगळ्या प्रश्नांबाबत तुम्हाला काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.